नमस्कार ताईनू, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मार्गशीर्ष महिना स्पेशल शिरा बनवणार आहोत. प्रसादासाठी शिरा बनवताना बऱ्याच वेळा काय होतं, कच्चा राहतो किंवा व्यवस्थित बनत नाही, चिकट बनतो आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट लागत नाही. त्यासाठी काय होतं, बऱ्याच वेळा मुलंसुद्धा शिरा बनवलेला आपण खात नाहीत. तर शिरा बनवण्याची योग्य पद्धत किंवा खूप सोप्या पद्धतीने कुणी जरी पहिल्यांदा बनवत असेल तर एकदम मऊसूत तोंडात घातलं की विरघळणारा शिरा कसा बनवायचा, तर या रेसिपीमध्ये मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण एक वाटीच्या प्रमाणात रव्याचा शिरा बनवणार आहोत. तर इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर तीन पट पाणी घ्यायचं आपल्याला साखरेपेक्षा. तर साखर वितळेपर्यंत आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. नंतर काजू, बदाम, पिस्ता याला चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं मोठे मोठे तुकडे केले तरी चालतात. नंतर विलायचीसुद्धा सोलून घ्यायची आणि विलायचीची पावडर बनवून घ्यायची आहे. विलायचीमुळं काय होतं, शिऱ्याला एकदम छान सुगंध येतो आणि खायलासुद्धा चविष्ट लागते. तर अशा पद्धतीनं बेल्यांच्या साहाय्याने आपण ह्याची विलायचीची पावडर बनवून घेणार आहोत. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकून ड्रायफ्रूट्स आपण चांगले लालसर रंगापर्यंत भाजून घ्यायचं आहे. खमंग भाजल्यामुळं काय होतं, काजू, बदाम, पिस्ता जो आहे खायलासुद्धा खूप छान खुसखुशीत लागतो. तर अशा पद्धतीनं चांगलं लाल होईपर्यंत आपल्याला हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. आता ते प्लेटामध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये अजून 4-5 चमचे तूप टाकायचं आणि जो एक वाटी रवा आपण घेणार आहोत तो एक वाटी रवा याच्यामध्ये टाकायचा आणि चांगला मध्यम गॅसवर आपल्याला 20 ते 25 मिनिटं सतत हलवत आपल्याला हे रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्याची योग्य पद्धत म्हटलं तर सतत हलवत राहायचं आणि मध्यम गॅसवर जर भाजला तर रवा सगळीकडून व्यवस्थित खमंग भाजला जातो आणि शिरा एकदम मोकळा छान असा मऊसूत होतो. तर शिराची चव वाढवण्यासाठी रवा व्यवस्थित भाजणे खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं आपला हात बंद अजिबात नसायला पाहिजे की बारीक गॅसवर आपल्याला सतत रवा हलवत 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 भाजत राहायचा आहे. या पद्धतीनं भाजला तर एकदम शिरा परफेक्ट बनतो. तर तुम्ही बघू शकता इथं रव्याला एकदम लालसर कलर आलेला आहे, पण कुठेही रवा करपलेला नाही, एकदम सुगंध येत आहे रवा भाजलेला. तर समजून जायचं की आपला रवा छान असा भाजलेला आहे. जो आपण साखरेचं पाणी करून ठेवलेलं ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं सगळं आणि अशा पद्धतीनं त्याला बारीक गॅसवरच आपल्याला परत आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये साखरेच्या. तर अशा पद्धतीनं हलवत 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 आपल्याला चांगला रवा पाणी आटेपर्यंत सुकवून म्हणजे शिजवू द्यायचा आहे. तर आपल्याला अजिबात खाली चिटकू द्यायचं नाही अशा पद्धतीनं, आणि करपला तर शिऱ्याची चव बिघडू शकते. यासाठी आपल्याला सतत चमच्याच्या साहाय्याने त्याच्या गाठी वगैरे होऊन यासाठी आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ढवळत ढवळत हा शिऱ्यातलं पाणी जे आहे ते आटवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाणी आटत आलं आहे की याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स वगैरे ॲड करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथं चांगलं परत सारखं सारखं मी बारीक गॅसवर ह्याला हलवत आहे, मोठा गॅस अजिबात केलेला नाही. आणि आता पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे, तरीसुद्धा आपल्याला एक 5 मिनटं आपल्याला ह्याला सतत हलवत राहायचं आहे. छान असा मऊसूत शिरा शिजलेला आहे बघा, म्हणजे तोंडात घातलं की एकदम विरघळतो अशा पद्धतीनं जर बनवला तर. तर जे तळलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते त्याच्यामध्ये टाकायचे आणि विलायचीची जी पावडर बनवलेली आहे तीसुद्धा आता या स्टेपला आपण टाकून घेऊया. विलायचीची पावडर अगोदर टाकली तर त्याचा सुगंध पूर्णपणे निघून जातो, म्हणून आपण लास्टला विलायची पावडर टाकायची आहे. तर अशा पद्धतीने खूप सुगंधी छान असा शिरा तयार झालेला आहे बघा. तरीसुद्धा आपल्याला 5 मिनटं ताट झाकून वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे शिऱ्याला एकदम तूप सुटतं आणि शिरा खायला एकदम चविष्ट लागतो बरं का. मऊसूत असा शिरा झाला आहे. अशा पद्धतीनं जर शिरा झाला ना, कोणी जरी हातावर प्रसाद, कोणाच्याही जरी हातावर प्रसाद ठेवला तर असं प्रत्येकजण तुम्हाला विचारेल की कशा पद्धतीनं बनवलेला आहे. आणि आपल्या घरात लहान मुलं असेल तर तरीसुद्धा ते सुद्धा आवडीनं खातील, इतका छान हा प्रसाद बनतो. मंदिरामध्ये वगैरे अशाच पद्धतीने प्रसाद बनवला जातो, यासाठी आपल्याला मंदिरामधला प्रसाद खूप आवडतो. तर प्रसाद खूप छान बनलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ताट झाकून का नाही याला एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आणि आपल्याला चांगलं असं जे तूप आपण टाकलेलं होतं भाजताना ते सुद्धा असं बाहेर सोडतं बघा, एवढा मऊ शिरा बनतो. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं नक्की बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर येत राहा. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष महिना अधूनमधून तुम्हाला शिरा कधी पण खावासा वाटला तर अशा पद्धतीने नक्की बनवा, कारण करायला खूप सोपं आहे, कधीच चुकणार नाही कोणी जरी पहिल्यांदा बनवत असेल तर. तर सगळेजण आवडीनं खातील आणि कसा बनवला हे सुद्धा तुम्हाला नक्की विचारतील आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर प्रसादासाठी आपण वाटीत काढून घेऊया आणि मस्त तुळशीचं पान त्याच्यावर ठेवूया. तुळशीचं पान ठेवल्याशिवाय प्रसाद आपला पूर्ण होत नाही. तर अशा पद्धतीनं व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि परत भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर बाय.